महागाव तालुक्यातील हिवरा संगम बसस्थानकजवळ रविवारी नऊ जानेवारी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान रेणुका माता माहूरगड येथे दर्शन करण्यासाठी जाणाऱ्या बुलेरो पिकअपला मोठ्या ट्रक वाहनाने जबर धडक दिली. पिकअपमधील पोपटराव लक्ष्मण पवार, राहणार पाथर्डी, जिल्हा नाशिक आणि चंदू माधव सोनवणे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या दोन प्रवासी यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच महागाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक धनराज निळे आणि हिवरा बीट जमादार श्री दिनेश आडे हे घटनास्थळी पोलीस ताफ्यासहित भेट दिली असता पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे रवाना करण्यात आले आहे. हिवरा येथील उपसरपंच शरद पाटील, राजू धोतरकर, पत्रकार संदीप कदम यांची घटनास्थळी मदत मिळाली. तसेच श्री राम ट्रेडिंग कंपनीचे संचालक गजानन ठाकरे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत त्यांच्या वतीने भाविकांना भोजन दिले. Bureau report, T V nine माझा लाईनीसाठी गणेश राठोड, माहूर.